बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया ताई सुळे या आता चौथ्यांदा लोकसभेवर निवडून आलेल्या आहेत 2024ला. तर 2024ला त्यांना जी मतं पडली त्यांची एक माहिती आपण आपल्या संदर्भामध्ये घेणार आहोत. म्हणजे कसे या मतांनी विजय झाल्यात आणि कशा कशा पद्धतीने त्यांनी हे आपलं यश मिळवलं हे आपणाला यामधून बघायचं आहे. 2024ला सुप्रिया सुळे यांना लोकसभेवर 7,32,312 मतं मिळाली आणि त्यांच्या आरायवर ज्या सुनेत्रा पवार होत्या, अजित पवारच्या पत्नी, त्यांना 5,73,980 मतं मिळाली, 79 मतं. आणि एक सुप्रिया सुळे या 1,58,333 मतांनी विजय झाले. म्हणजे ही घरातली लढत होती तरी चांगल्या पद्धतीने ही लढत सुप्रिया सुळे यांनी जिंकलेली आहे. आता 1919ला त्या खासदार होत्या, तर 1919ला जी लढत झाली ती सुप्रिया सुळे विरुद्ध कांचन राहुल कुल यांच्याशी झाली. त्यावेळेस सुप्रिया सुळे यांना 6,86,714 मतं मिळाली आणि कांचन राहुल कुल यांना 5,30,940 मतं मिळाली आणि मग त्या 1,55,774 मतांनी निवडून आले. त्यानंतर त्यापूर्वी 2014ला सुप्रिया सदानंद सुळे यांना लोकसभेवर 5,21,562 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात होते महादेव जानकर यांना 4,51,843 मतं मिळाली आणि 69,719 मतांनी त्या विजयी झाल्या. त्यानंतर पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना 4,87,827 मतं मिळाली आणि कांता नलावडे या त्यांच्या विरुद्ध होत्या, त्यांना 1,50,996 मतं मिळाली आणि 3,36,831 मतांनी त्या निवडून आल्या. म्हणजे या सुप्रिया सुळे यांचं जे मताधिक्य आहे ते सातत्याने वाढतच गेलेलं आहे किंवा ज्या जास्त लाखापेक्षा जास्त मतं कायम त्यांनी लाख, 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख पर्यंत त्यांनी एक पहिल्या तर 3 लाखाच्या 3.5 लाखापर्यंत त्या मताच्या लीडने निवडून आल्या.
आता या बारामती मतदारसंघामध्ये 1957ला केशवराव जेधे हे निवडून गेले होते खासदार म्हणून. त्यानंतर 1960 आणि 62ला गुलाबराव जेधे हे खासदार म्हणून निवडून गेले. त्यानंतर 1967ला तुळशीदास जाधव हे खासदार म्हणून निवडून गेले आणि 1971ला आर. के. खाडीलकर, र. के. खाडीलकर हे एक निवडून गेले खासदार म्हणून. त्यानंतर 1977ला संभाजीराव काकडे हे लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर 1980ला शंकरराव बाजीराव पाटील हे या मतदारसंघातून बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर 1991ला शरद पवार हे निवडून गेले. त्यानंतर 1994ला बापूसाहेब थिटे हे निवडून गेले. त्यानंतर 1996, 1998, 1999, 2004 पर्यंत शरद पवार आणि त्यानंतर 2009, 2014, 2019 आणि 2024ला सुप्रिया सुळे या सलग निवडून गेल्या. वडील चार वेळा, पाच वेळा आणि स्वतः सुप्रिया सुळे या चौथ्यांदा निवडणूक गेल्या. सुप्रिया सुळे यांचा जन्म 30 जून 1969ला झाला. पती त्यांचे सदानंद भालचंद्र सुळे हे असून पुत्र विजय व कन्या रेवती हे त्यांचे आहेत. शरद पवार हे त्यांचे वडील आणि प्रतिभा पवार या आई आहेत, काकू सरोज पाटील. त्यांचं शिक्षण जय हिंद कॉलेज मुंबईमध्ये BSc सूक्ष्मजीवशास्त्र यामध्ये झालं असून पुढील त्यांनी शिक्षण कॅलिफोर्निया किंवा सिंगापूर येथे UC बर्कलेमध्ये त्यांनी जल प्रदूषणाचा अभ्यास केलेला आहे त्यामध्ये. आणि 2006ला तत्पूर्वी त्या राज्यसभेवर निवडून गेल्या होत्या आणि त्यांनी स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात राज्यस्तरीय मोहीम राबवली होती. 2012ला त्यांचं जे प्राथमिक अवस्थेमध्ये होतं, राष्ट्रवादी युवती काँग्रेसची त्यांनी स्थापना केली, अनेक मोर्चे काढले. महिला सक्षमीकरणासाठी, हुंडाबंदी, गर्भपात यासाठी अनेक मोर्चे चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आता या बारामती मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात ते दौंड, दौंडचे आमदार होते राहुल कुल आहेत आणि इंदापूरला दत्तात्रय भरणे हे आमदार आहेत, हे मंत्री होते.
त्यानंतर बारामतीमध्ये अजित पवार हे यावेळेस आमदार आहेत. त्यानंतर पुरंदरला संजय जगताप हे आमदार असून भोरमध्ये संग्राम थोपटे हे आमदार असे आहेत. त्यानंतर खडकवासला येथे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. आता या सर्व आमदारांनी कशा पद्धतीने का कसं कार्य केलं हे आपणास या मताधिक्यावरून ओळखून येतं. त्यामध्ये सुप्रियाताईंची जी लोकप्रियता आहे ती ओळखून आली, कारण परिस्थिती त्यांचं जे कर्तव्य काम आहे त्या घरोघरी गल्लोगल्ली जाऊन भेटी घेतात लोकांच्या आणि लोकांची जी विकास कामं आहेत ते करण्यासाठी त्या सदैव तत्पर असतात. तुम्ही कोणत्याही खडकवासला मतदारसंघामध्ये जा, दौंडच्या मतदारसंघामध्ये जा किंवा बारामती, इंदापूर कुठल्याही मतदारसंघामध्ये जा, त्यांच्या कामाचे कर्तृत्वाचे बोर्ड तुम्हाला चौकडे झळकताना दिसतील. आणि त्यांनी विविध प्रकारचं जे कार्य केले ते आणि राजकारणामध्ये त्या सक्रिय असून संसदेमध्ये देखील त्यांनी उत्कृष्ट प्रकारचे प्रश्न किंवा इतर काही भाष्य भाषणं करून संसद रत्न हेही त्यांनी मिळवलेलं आहे. तेव्हा बारामतीला एक चांगला खासदार आता यावेळेस परत मिळालेला असून बारामतीचा विकास करण्यासाठी आणि बारामतीच्या लोकांचं जे जीवनमान ते उंचावण्यासाठी या सुप्रियाताई सदोदित प्रयत्न करतील अशी एक आशा बाळगण्यास काही हरकत नाही आहे. कारण त्या मूळच्या कार्यकर्त्या आहेत आणि शरद पवारच्या कन्या असल्यामुळं लोकांचं त्यांच्यावर खूप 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 विश्वास आहे आणि त्या ते कार्य पूर्ण करतील. कारण त्यांच्याकडे कोणताही माणूस जरी प्रश्न घेऊन गेला तर त्याचं ते निराकरण करतात आणि तो प्रश्न ताबडतोब सोडवतात. आमचं हे ATM new world channel, हे चॅनल संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये मराठी जे लोक असतील जगामध्ये ते सर्व लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. लाखोच्या संख्येने बघत असून या चॅनलला आपण एक चांगल्या पद्धतीने त्यांनी ग्रोला प्रोत्साहन दिलेलं आहे. अनेक जणांनी याला सबस्क्राईब केलेलं आहे आणि करतायत, जास्तीत जास्त लोक सबस्क्राईब पण करतायत हे चॅनल. तर या चॅनलमधून लोकांच्या समस्या, खासदारांचे जे अडचणी, आमदारांच्या अडचणी सोडवण्यासाठी जे करणारे प्रयत्न, तर या संदर्भामध्ये जनसामान्याचं जीवन उंचावण्याचं जे काम असतं ते करण्यासाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. यामध्ये राजकीय लोक असतात, समाजकारणामधले लोक असतात, विविध प्रकारचे लोक असतात. तर आमच्या या ATM new world चॅनलला, ATM new world चॅनलला आपणही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपण आपल्या कॉमेंट पण लिहा, कारण आपल्या कॉमेंटला देखील यामध्ये अतिशय महत्त्व आहे. तरी या चॅनलला सबस्क्राईब करा.